वाढत्या वयानुसार शारीरिक व्याधीही जडतात, त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना निरोगी आणि सुदृढ आरोग्याच्या दृष्टीनं वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी यस्तिकासन कशाप्रकारे उपयुक्त ठरेल याबाबत आजच्या योगासन मालिकेत जाणून घेऊयात.
चला पाहूया आता यष्टिकासनचा अभ्यास. यष्टिकासनसाठी योगा मॅटवर अशा स्थितीमध्ये या आणि मग पाठीवर यायचंय. दोनही पाय जुळलेले, हात कमराला लागलेले. ही झाली आपली प्रारंभिक स्थिती. आता इकडनं श्वास भरत हात वर घ्यायचे आहेत आणि पायाचे पंजे आपल्यापेक्षा लांब घ्यायचे आहेत आणि अंतिम अवस्थेत हात जमिनीवर आणि दोन्ही पायाचे पंजे आपल्यापेक्षा दुरीवर. श्वास प्रश्वास सामान्य गतीने चालत राहील. आणि हळूच हात परत आणा प्रारंभिक अवस्थेत. आता जाणून घेऊया काही महत्त्वपूर्ण हेल्थ टिप्स आमच्या योग गुरु श्री हंसाजी योगेंद्र यांच्याकडनं.
जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं तसं आपण जग बघतो, अनुभव घेतो आणि खूप अनुभव होतात संसाराचे. हे अनुभव खूप बरी वस्तू आहे, म्हणून तुमचं लक्ष फक्त आनंदाने जगाला बघायचं असतं. आजकालचे लोकांना खूप टेन्शन आहे, त्यांना फक्त प्रेमाने बघा, काय चांगलं बोलू शकाल तर बोला, नाहीतर आपल्या जगात बिझी राहा. सगळे वयस्कर लोकांना फिजिकली ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे. त्यांचं शरीर त्यांना सांगतोय का काय करावं आणि काय नाही करावं. लांब जर बसून राहिले कमर टाईट होणार, उठा. शरीरच सांगतो तुम्ही काय खाता, पोट भरलं, शरीर सांगतोय. ओव्हर इटिंग केव्हाही झालं नाही पाहिजे. वयच्या हिशोबाने वजन कमी झालं पाहिजे, वाढलं नाही पाहिजे. चाला, वॉकिंग खूप चांगली एक्सरसाइज असतं. प्रकृतीमध्ये राहा, त्याच्याने खूप फायदा होईल. अर्धा तास ऊन शरीराला लागलंच पाहिजे. पाठीत ऊन लावा, म्हणजे तिथून नसं सगळी बाहेर येतात आणि म्हणून ऊन घ्या आणि आनंदाची गोष्ट बोला. काय चांगलं आहे ते बद्दल बोला, काय वाईट होत आहे ते शब्द नका काढू. त्याच्याने मन पण चांगलं राहील आणि आजूबाजूचे ॲटमॉस्फिअर चांगलं राहील आणि दोन लोकांना जे काय मदत करू शकता ते करा. आणि म्हणून योगमध्ये सांगतो, हे वानप्रस्थ अवस्था खूप सुंदर अवस्था असते, गोल्डन इयर्स असतं आणि ते आनंदाने घ्यायचं असतं. जर आपण असं जगलो तर खूप आनंदाने राहू शकू.
शेती ही.